खाणार आणि स- खाल्लं फ- खाल्लं फटाके फोडत होता.
खोळ्या.
आलो की आलो.
हम्म.
हा, तुझ्या साध्या साध्या
तवाच एक शॉट पाहिजे, लहानपणीचा शॉट.
तोंडावर उडतंय ते.
लहानपणी अजून गेलं नाही ना आपल्यातलं, असं मडक्यात, पातेल्यात, डिचकीत. नमस्कार, राम राम. कसं काय मंडळी, मी रोहित स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आहे अनंत चतुर्दशी, म्हणजे आपले लाडके बाप्पा आपल्या भक्तांचा निरोप घेणार आहेत आज. त्याची तयारी चालू आहे इथे. तर आवरा पटापटा, तर करूया आजच्या व्लॉगला सुरुवात. इकडे चालू आहे हार करण्याची तयारी, इकडे महाप्रसाद करत आहेत आणि इकडे चालू आहे रांगोळी काढणे आणि इथं गाडी सजवायचं काम चालू आहे. झालं का रे?
झालं की चालू.
आवर की रे, जमते ना हो? विसर्जनासाठी कुठं जायचं आहे आपल्याला? त्याला जायचं आहे नदीला जायचं आहे? हे नदीला म्हणतोय की
तूप पाहिजे होतं. तुला सांगताना सांगितलं होतं अर्धा किलो तूप म्हणून सांगितलं.
हे आता आहे ना पावशेर आहे, त्यावर लिहिले दाखवतो, थांबा तुम्हाला.
हा, त्याच्यात तूप पण सा- मी सा- रात्री बोलली होती अर्धा किलो तूप.
पावशेर सांगितलेलं आहे. रवा भाजून घ्यायचा काय पावशेर तुपात?
हा.
हे काय होतं काल काय झालं म्हणलास याच्या दुकानावर?
सेल्फी काढायला गर्दी केली ती.
सेल्फीकडे गर्दी, मग अवघड आहे तुझं, बॉडीगार्ड ठेवायला लागते मग तुला.
हम्म.
रेशन दिलेत की नाही मग?
मशीन दिली की बाबा.
मग आता गहू आणायचं पण अवघड झाले बघ. तर दरवर्षी लहान मुलांसाठी महाप्रसाद ठेवत होतो, पण गेले दोन वर्ष झालं सगळं शांततेत चालू आहे.
दोन वर्ष झालं सगळं शांततेत चालू आहे, पण पुढल्या वर्षी नवीन उत्साहात नवीन ऊर्जेमध्ये आम्ही गणेशोत्सव साजरा करू. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची.
मंगलमूर्ती मोरया मोरया, लवकर या. मागं बघायचं नाही हा.
पाठीमागे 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 सगळे एकत्र टाक.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
पण पाच पाच जण गेला की ते काय
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया. आपलं तिथं आहे बघ
आपला आहे ना तिथे दत्ता शेजारी होते. ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
मोरया.
हम्म बाप्पा आपला निरोप घेतलेले आहेत पुढील वर्षी नवीन ऊर्जेसह येण्यासाठी. तर ब्लॉग इथे समाप्त करतो.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा.